सहकारी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शिवसेना नावाचं वादळ उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज त्यांनी परत एकदा मशाल चिन्ह गाण्यासहित महाराष्ट्रासमोर त्या ठिकाणी प्रदर्शित केलं. शिवसेना मशालीची, बाळासाहेब ठाकरेंची किंवा उद्धव ठाकरेंची, आदित्य ठाकरेंची आठवण करून देईल. पण महाराष्ट्रातल्या लोकांना काय पाहिजे? महाराष्ट्रातल्या लोकांना हुकुमशाही सरकार सत्तेतून बाजूला पाहिजे. उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं, हे जुमलेबाजीचं सरकार आहे, याला उखडून टाकलं पाहिजे. मशाल चिन्ह गावागावापर्यंत, घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे. संजय राऊत सांगत होते, त्याच वेळेस पत्रकारांच्या मनात चाललं होतं की मोदी गेट नावाचा इलेक्ट्रॉल बॉन्डच्या निमित्ताने जगातला जो सगळ्यात मोठा घोटाळा करण्यात आलेला आहे तो राज्याच्या आणि देशाच्या समोर आलाय आणि तो सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आशीर्वादाने आलाय. मग ही क्रांतीची मशाल लोकसभेमध्ये सत्ताधाऱ्यांच्या त्या ठिकाणी जी काही आर्थिक भ्रष्टाचाराची पोलखोल आहे त्या निमित्ताने उघडी होईल का? उद्धव ठाकरेंनी सांगितलं, ही क्रांतीची मशाल आहे, ही इथल्या बंडखोरी किंवा गद्दारीमध्ये रमलेल्या आणि पक्षचिन्ह पळवणाऱ्या सगळ्या लोकांना सुद्धा त्यांची जागा दाखवणारी आहे. त्याच्या पुढची हाईट म्हणजे पत्रकारांनी विचारलं की महाराष्ट्रातले प्रश्न किती भयानक आहेत, देशातले प्रश्न किती भयानक आहेत, त्याच्यावर इंडिया आघाडीचं त्या ठिकाणी काय मत असेल? बरेच जण म्हणतात इंडिया आघाडीकडे उमेदवार नाही. अरे, ज्या पक्षाकडं देशाचा प्रधानमंत्री असून सुद्धा लोकसभेला उमेदवार मिळत नाहीत, ह्याच्या त्याचे पळवावे लागतात. तुम्ही त्या लोकांना जाऊन विचारायचं, तुमचे उमेदवार हे सगळे दुसऱ्याचे भ्रष्टाचारी, दुसऱ्याकडून ईडीची धमकी दिलेले किंवा अजून वेगळे वेगळे त्या ठिकाणी भूलतापांना बळी पाडलेली लोक आहेत आणि काँग्रेस किंवा इतर पक्षाला त्यांना विचारता की प्रधानमंत्री पदाचा उमेदवार तुमच्याकडे कुठे आहे? अरे, त्यांच्याकडे अशी लोक आहेत जे आजपर्यंत 75 वर्षामध्ये देश स्वातंत्र्य झाल्यापासून आजपर्यंत ज्या माणसाला सांगितलं किंवा ज्या माणसावर हात ठेवला तो माणूस प्रधानमंत्री म्हणून काम करतो.